नमस्कार, या नवरीच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, या व्हिडिओवरून आज आपण काल झालेल्या पेपर एक मधील मराठी या विषयाची संभाव्य उत्तर सूची, संभाव्य उत्तरे पहा पाहणार आहोत. तर सगळी उत्तरे पहा अचूक काढण्याचा पहा प्रयत्न केलाय, तरी सुद्धा एखादा प्रश्नाचं उत्तर चुकीचं पहा असू शकतं. त्या ठिकाणी आपण डायरेक्टली पहा उत्तर या ठिकाणी सांगूया. पुढीलपैकी कोणता शब्द पहा तत्सम नाही, तर यापैकी पहा झोप हा शब्द या ठिकाणी तत्सम येणार नाही. त्यानंतर बघा बत्तीस ते चौतीस साठी उतारा पहा दिलेला होता. कवितेतील वर्णनानुसार सोने पेरून कोण गेले, तर आकाश गेले, ऑप्शन क्रमांक दोन. कवितेतील वर्णनानुसार विशेषण आणि विशेष्य यातील चुकीची जोडी कोणती, तर यापैकी बघा कोवळी सकाळ, ऑप्शन क्रमांक चार हे याचं पहा करेक्ट उत्तर येईल. कवितेत कवीने कशाचं वर्णन केलेलं आहे, तर बहरलेल्या शेताचं वर्णन केलेलं आहे. नंतर प्रश्न पुढचा आहे पहा, ज्ञानचक्षु या शब्दामध्ये एकूण किती वर्ण आहेत, ज्ञानचक्षु मध्ये पहा अकरा येतात, ऑप्शन क्रमांक दोन. नंतर शुद्ध पिपासा या शब्दाचा योग्य संधी विग्रह पहा, शुद्ध आणि पिपासा, ऑप्शन क्रमांक एक येईल. आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या या वाक्याचा प्रयोग कोणता, तर आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या तर पहा अकर्मक कर्तरी, ऑप्शन क्रमांक तीन अकर्मक कर्तरी. नंतर अलंकारिक शब्द आणि त्याचा अर्थ यातील अयोग्य जोडी पहा ओळखायला सांगितलेली पहा, तर अलंकारिक शब्द आणि त्याचा अर्थ, तर गंगा यमुना या नद्यांचा उगम, ऑप्शन क्रमांक चार ही अयोग्य जोडी येईल. नंतर सहसंबंध ओळखायचा घुबडांचा गुटखा, तर हंसाचा पहा कलरव, ऑप्शन क्रमांक येईल पहा हंसाचा कलरव येईल. नंतर प्रश्न क्रमांक चाळीस, पुढीलपैकी महाराष्ट्र कवी कोणास म्हणतात, तर महाराष्ट्र कवी यशवंत दिनकर पेंढारकर. त्यानंतर पुढीलपैकी उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय असणारं वाक्य कोणतं, उद्देशबोधक, तर यापैकी आजच काम पूर्ण व्हावे म्हणून त्याने कामाचा वेग वाढवला, उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. सुगरण झाडावर घरटे बांधते या वाक्याचा काळ कोणता आहे, तर साधा वर्तमान काळ आहे, ऑप्शन क्रमांक चार याचं करेक्ट उत्तर येईल. नंतर प्रश्न पुढचा आहे बघा, पुढीलपैकी द्वंद्व समासाचं उदाहरण कोणतं, तर यापैकी द्वंद्व समासाचं उदाहरण पहा आई वडील, आई वडील. त्यानंतर चव्वेचाळीस ते सेहेचाळीस उन्हाळा जसा जवळ येतो तस तशी पांढऱ्या चाफ्याची पानं गळून पडतात, तर हा उतारा आहे, याच्यावरती प्रश्न चव्वेचाळीस क्रमांक उत्तर आहे. चाफा हल्ल्यासारखा का दिसत नाही, याचं उत्तर आहे पहा पानगळती झाल्यामुळे. नंतर चाफ्याची पाने कधी गळून पडतात, तर ऑप्शन क्रमांक तीन हिवाळा सरता सरता. नंतर प्रश्न पुढचा आहे, पानगळती कोणत्या ऋतूमध्ये होते, तर याचं उत्तर आहे पहा शिशिर, शिशिर हे येईल. नंतर गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरास पोलिसांनी टिंबटिंब हे वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचार निवडा, तर यापैकी चौदावे रत्न दाखवले, ठीक आहे, दाखवणे येईल. नंतर कद्रू, कद्रू या शब्दाचा योग्य विरोधाचा शब्द कोणता, कद्रूचा येईल पहा उदार, कद्रू तर उदार येईल.
नंतर प्रश्न पुढचा आहे पहा एकोणपन्नास क्रमांकाचा. तर यापैकी आपल्याला मन ओळखायची होती, तर यापैकी जी मन आहे तर ती याच्यामध्ये त्याचा अर्थ सांगायचा आहे. ठीक आहे, तर यापैकी दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा बाळगणाऱ्यांचे सुद्धा वाईट व्हावे. ठीक आहे, चिंतापरी येई घरी अशा ठिकाणी याची म्हण आहे. नंतर या ठिकाणी मलाही त्याचा प्रेमळ स्वभाव खूप आवडतो वाक्यातील उद्देश भागात एकूण किती शब्द आलेत पहा, तर यापैकी तीन येतील. ठीक आहे, मलाही त्यांच्या प्रेमळ स्वभाव खूप आवडतो, त्याच्यामध्ये पहा तीन उद्देश भागामध्ये तीन शब्द येतील. नंतर त्वेष या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता, त्वेषचा पहा आवेश येईल, ऑप्शन क्रमांक चार आवेश येणार. नंतर पुढीलपैकी शुद्ध शब्द यापैकी पहा निष्क्रिय, निष्क्रिय हा शुद्ध शब्द येईल. शरद ऋतूत अंगणात दुधासारखे पिठूर चांदणे पडले होते, तर उपमे याच्यापैकी ओळखायला सांगितले पहा उपमे, तर चांदणे ही उपमे येईल. नंतर मनूने नवीन पुस्तके खरेदी केली वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती पहा पुस्तके, तर याला प्रथमा कर्म ओळखायला सांगितलंय. रेयांशने वर्गातील फळ्यावर सुंदर चित्र रेखाटले, तर यापैकी पहा कर्म येईल चित्र, ऑप्शन क्रमांक चार. बेंदूर हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यामध्ये येतो, एकूण किती नामे आहेत, तर याच्यामध्ये एकूण चार नामं पहा येतील, ऑप्शन क्रमांक एक चार. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचं लिंग ओळखायचे, संकटे काय आहे तर संकटे, तर हे पण नपुसक लिंग येईल, ऑप्शन क्रमांक तीन येईल नपुसक लिंगी. वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणतं, विसंगत नाम यापैकी पहा मडके येईल, ऑप्शन क्रमांक एक मडके. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे पहा, मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचं आहे, तर सिंधुताई सपकाळांचे. आणि शेवटचा प्रश्न, पत्रलेखनामध्ये वडीलधाऱ्या मंडळांना कोणता मायना येईल, तर यापैकी तीर्थ स्वरूप, तीर्थ स्वरूप येईल. बघा अशा प्रकारे हे पेपर एक मधले तीस मराठीचे तीस प्रश्न, तर सगळे प्रश्नांची उत्तरे पाय अचूक सांगितलेली आहेत. एखाद्या प्रश्नाचं उत्तर पाय इकडे तिकडे होऊ शकतं. तुमचा कमेंट बॉक्समध्ये स्कोअर किती आला तर ते या ठिकाणी सांगायला विसरू नका. तसेच जर या ठिकाणी तुम्हाला सीटीईटी संदर्भामध्ये गाईडन्स पाहिजे असेल, मार्गदर्शन पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपलं ऍप्लिकेशन प्ले स्टोअरवर डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यावरून तुम्ही तुम्हाला जे गायडन्स पाहिजे असेल त्यासाठी पेपरची बॅच पण तुम्ही घेऊ शकता आणि तुमची तयारी करू शकता. तर पहा भेटूया आपण पहा पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.